बीड जिल्ह्यातील वडवणी न्यायालयात वीस ऑगस्ट रोजी घडलेली घटना केवळ न्यायव्यवस्थेलाच नव्हे तर संपूर्ण समाजालाही हादरवून टाकणारी ठरलेली आहे. सरकारी वकील विनायक लिंबाजी चंदेल, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार इंदेवाडी, जिल्हा परभणी यांनी न्यायालयाच्या कार्यालयातच गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या घटनेनंतर दोन दिवसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला असून यात एका न्यायाधीश आणि लिपिकावर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. वीस ऑगस्टच्या रोजी सकाळी अकराच्या सुमारास विनायक चंदेल हे नेहमीप्रमाणे वडवणी न्यायालयात गेले. मात्र काही वेळातच त्यांच्या सहकाऱ्यांना धक्कादायक दृश्य पाहायला मिळाले. चंदेल यांनी सरकारी वकील कार्यालयातील खिडकीला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही माहिती मिळताच न्यायालयीन परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेहाचा पंचनामा केला. तपासादरम्यान पोलिसांना चंदेल यांच्या खिशातून एक चिठ्ठी सापडली. या चिठ्ठीत त्यांनी आपले दुःख, मानसिक छळाची कहाणी आणि आत्महत्येचे कारण स्पष्टपणे मांडलेले होते. चिठ्ठीत चंदेल यांनी न्यायाधीश रफिक शेख आणि क्लार्क अण्णासाहेब तायडे यांच्यावर थेट आरोप केलेले आहेत. त्यांच्याकडून वारंवार अपमान, मनमानी कारभार आणि अनावश्यक त्रास दिला जात असल्यामुळे मानसिक तणाव वाढल्याचे त्यांनी लिहिलेले आहे. मी न्यायाधीश आणि लिपिकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करीत आहे. माझ्या मृत्यूनंतर माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा, असे शब्द त्यांच्या चिठ्ठीत होते. त्याचबरोबर त्यांनी उच्च न्यायालय मुंबई येथील मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालय यांनाही माहिती मिळावी यासाठी ईमेलद्वारे तक्रार पाठवली असल्याचेही नमूद केलेले होते. विनायक चंदेल यांचा मुलगा विश्वजीत चंदेल, वय वर्ष एकोणीस, यांनी वडवणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या फिर्यादीत असे नमूद केले आहे की वडील जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये एम पी एस सी परीक्षेद्वारे सरकारी वकील म्हणून वडवणी न्यायालयात रुजू झाले होते. सुरुवातीला सर्व काही सुरळीत चालू होते. मात्र जून दोन हजार पंचवीस मध्ये नव्याने नियुक्त झालेल्या न्यायाधीश रफिक शेख आणि लिपिक अण्णासाहेब तायडे यांनी त्यांच्या वडिलांना कामात विनाकारण अडथळे आणण्यास सुरुवात केली. कामात वारंवार अपमानित करणे, त्यांचे म्हणणे ऐकून न घेणे आणि मनमानी पद्धतीने कामकाज करणे यामुळे वडील सतत चिंताग्रस्त राहत असल्याने विश्वजीत यांनी स्पष्ट केले. या मानसिक तणावामुळे त्यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले आणि आपले जीवन संपवले असल्याचा आरोप विश्वजीत यांनी फिर्यादीत केला आहे. नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी विनायक चंदेल यांनी आपल्या कुटुंबियांना न्यायालयातील हा मानसिक त्रास सांगितला होता. त्यावेळी त्यांच्या वडिलांनी व कुटुंबियांनी त्यांना समजावले होते की टेन्शन घेऊ नकोस, तुझी बदली होईल किंवा त्यांची बदली होईल. मात्र त्रास कमी झाला नाही. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त जेव्हा विनायक चंदेल आपल्या वडिलांना भेटले तेव्हाही कुटुंबियांनी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर केवळ पाच दिवसातच त्यांनी आत्महत्या केली. यावरून ते किती मानसिक छळाखाली जगत होते याचा अंदाज येतो. विनायक चंदेल यांच्या मृत्यूनंतर पोलिसांनी त्यांच्या खिशातून सापडलेल्या चिठ्ठीची पडताळणी केली. त्यांच्या मुलानेही चिठ्ठीतील हस्ताक्षर व सही आपल्या वडिलांचीच असल्याचे खात्रीपूर्वक सांगितले. यानंतर दोन दिवसांनी पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणामुळे संपूर्ण न्यायालयीन अर्थव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे.
न्यायाधीश आणि लिपिकावर असा थेट आरोप होणे ही अत्यंत गंभीर बाब मानली जात आहे. या घटनेनंतर वडवणी न्यायालयीन परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण आहे. एका सरकारी वकिलाला कामाच्या ठिकाणीच इतका मानसिक छळ सहन करावा लागतो आणि शेवटी आत्महत्येसारखे पाऊल उचलावे लागणे ही न्यायव्यवस्थेसाठी चिंताजनक बाब आहे. वकील संघटना आणि सामाजिक संस्थांनी या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. सरकारी वकिलाला काम करताना सुरक्षित वातावरण मिळाले नाही तर सामान्य नागरिकाला न्याय मिळण्याची खात्री कशी राहील, असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केलेला आहे. न्यायाधीश आणि लिपिक यांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला असून तरी प्रत्यक्षात काय घडेल आणि यामागील सत्य काय आहे याची चौकशी सुरू आहे. विनायक चंदेल यांच्या अकाली मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या मुलाने उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांच्याकडून न्याय मिळवण्याची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.